नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओ. टायटलवरून तुम्हाला कळलंच असेल की आपण बघणार आहोत कोकणातले गणपती. कोकण आणि गणपती हे दोन शब्द एकत्र आले की एक वेगळ्याच जिव्हाळ्याचा विषय निर्माण होतो. कोकणातल्या प्रत्येक गणपतीची घरातली सजावट असेल, रात्र रात्रभर जागून केलेले डेकोरेशन्स असतील, उकडीचे मोदक, हे सगळे आपले जिव्हाळ्याचे विषय होऊन जातात. गणपतीच्या काळात कोकणातला माणूस देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असेल, वेगळ्या देशात जरी असेल तरी गणेशोत्सवानिमित्त नक्कीच कोकणात गावी येतो. त्यामुळे हा एक खूपच सुंदर असा सोहळा आपल्याला कोकणात बघायला मिळतो आणि त्याचीच एक झलक आपण बघणार आहोत या संपूर्ण व्हिडिओमध्ये. दोन पार्ट्समध्ये हा व्हिडिओ असणार आहे, त्यातला पहिला पार्ट हा असणार आहे, त्यामुळे हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. खूप धमाल मस्ती या व्हिडिओमध्ये आहे, बरंचसं आपल्या कोकणातल्या संस्कृतीतल्या गोष्टी याच्यात बघायला मिळणार आहेत, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुट्टी नसल्या कारणानं मला लॅपटॉप घेऊनच गावाला जायचं होतं. वर्क फ्रॉम होमच करणार होतो मी, पण गावातून. नशिबाने मला तत्काळ तिकीट मिळालं आणि गौरी आगमनाच्या आदल्या दिवशी माझा जायचा बेत ठरला. ठरल्याप्रमाणे ठाणे स्टेशनला आपण गेलो, तिथून ट्रेन पण मिळाली ऑन टाईम. तीन साडेतीन तासाचा प्रवास करून आपण माणगावला पोहोचलो देखील. आणि गावी आपला एखादा कझिन असतोच की जो आपल्याला पिकअप करायला येतो स्टेशनला, तसं माझा मामे भाऊ ऋतिक मला पिकअप करायला देखील आला आणि असाच प्रवास करून आपण पोचलो होतो गावी. ज्या दिवशी गावी गेलो त्या दिवशी जास्त काही करता नाही आले, कारण ऑलरेडी उशीर झाला. तो आरती करून त्या दिवशी झोपून गेलो. नेक्स्ट डे होता गौरी आगमनाचा दिवस. गौरी आगमनाच्या पूजेची सुरुवात होते गावच्या मुख्य मंदिर काळभैरव मंदिरापासून आणि इथे गावातल्या बायका तिरड्याचा पाला असेल, सूप असेल, ओटी असेल, कॉटनची साडी, या सर्व गोष्टी ज्या गौरीला बनवण्यासाठी लागतात त्या सर्व घेऊन जमा होतात. आणि इथे तुम्ही बघू शकता की तिरड्याच्या पाल्याला कॉटनची साडी जी असते ती घालण्यात येते. त्याच्यानंतर गौरीचं मुकुट जे आहे ते देखील पानाने बनवण्यात येतं आणि गौरीला एक मूर्त स्वरूप इथे आपण बघू शकतो की देण्यात येतं गावच्या बायकांकडून.
मंदिरात मूर्तीस्वरूप गौरी बनवल्यानंतर अजून एक गोष्ट येते, ती म्हणजे सरळ तिरड्याचा एक झाड शोधण्यात येतं की ज्याला एक आत्मस्वरूप म्हणून मानलं जातं, की संपूर्ण त्या तिरड्याच्या मूर्तीस्वरूपामध्ये एक सरळ असं तिरड्याचं झाड तिथे ॲड करण्यात येतं. जणू काही आपण गौरीमध्ये त्या मूर्तिस्वरूप गौरीमध्ये आत्मा ॲड करतो आहे. आणि त्याच्यानंतर ही संपूर्ण गौरी डोक्यावर घेऊन किंवा डोक्यावर आपण विराजमान करून गावच्या बायका आपापल्या घरी निघतात. निघताना वाटेवर गाणी बोलण्याची प्रथा पण आहे. हळूहळू ते काय म्हणू शकतो आपण, काळाच्या ओघात थोडी कमी होत चालली आहे, पण आधीच्या पिढीने नक्कीच या ही जी गाणी आहेत ती पुढच्या पिढीला कशी पोचवता येतील याच्यावर, किंवा आपण देखील त्यासाठी काही प्रयत्न करू शकतो का? जर का कोणाला ही गाणी माहीत असतील तर त्यांनी नक्कीच ती कॉमेंट सेक्शनमध्ये ॲड करावी, जेणेकरून ती पुढच्या पिढीला कॅरी फॉरवर्ड होतील. आणि अशा प्रकारे आपण बघू शकता की इथे गौरीला डोक्यावर विराजमान करून आता हे पुढे सगळेजण गावासाठी किंवा गावात जायला निघतील. एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की कोकणात आपण बघू शकतो की एकाच गौराईचं आगमन होतं. महाराष्ट्रातल्या इतर भागात मग ते घाटावर असेल किंवा विदर्भात देखील काही ठिकाणी दोन गौराईंचं आगमन होतं. तर प्रत्येक भागाच्या हिशोबाने वेगवेगळ्या संस्कृती आणि वेगवेगळ्या परंपरा आपल्याला बघायला मिळतात. गावच्या वेशीवर आल्यानंतर पुन्हा एकदा गौरीची पूजा केली जाते आणि इथून मग पुढे आपापल्या घरी नेण्यात येते. गावी गेल्यापासून प्रत्येक दिवशी पाऊस पडत होता, पण गौरी आगमनाच्या दिवशी थोड्या वेळासाठी का होईना संध्याकाळच्या वेळी सूर्य दिसत होता. थोडेसे ढग क्लिअर झाले होते आणि विचार केला की थोडं हे हे जी सीनरी आहे ती आपण ड्रोनने कॅप्चर करूया. सो त्याचेच हे काही फुटेज तुम्ही इथून पुढे बघाल.
गौरी आगमनानंतरची ही आरती देखील आपण इथे आता अनुभवणार आहोत. माझं काम आता संपलं होतं, सो लॅपटॉप बंद करून आता कझिनसोबत, भावंडांसोबत टाइमपास करण्याची वेळ आली होती आणि त्याचेच हे सगळं फुटेज तुम्ही पुढे बघणार आहात. मग त्यात क्रिकेट खेळणं असेल किंवा भजन करणं असेल, या सर्व गोष्टी आहेत. त्यामुळे नक्की पुढचा संपूर्ण टाइमपास तुम्ही बघा.
तुझी दत्ताची मस्तारेची हरी, तुझी दत्ताची मस्तारेची हरी, काना तुझी नाही पडी, काना तुझी नाही पडी. तुझ्यासाठी पिसली माझी बांगडी.
भजन करता करता रात्रीचे सव्वा एक ऑलरेडी वाजले होते आणि त्याच्यानंतर पण थोडा टाइमपास करून मग सगळे झोपी गेले. पहिला दिवस गौरी आगमनाच्या वेळचा इथे संपतो. दुसऱ्या पार्टमध्ये आपण जे विसर्जनाचं फुटेज आहे, त्याचबरोबर कोकणातलं जे गौरी रडवण्याची एक प्रथा आहे, जी बऱ्याच कोकणातल्या लोकांना माहीत असेल, त्याच्याबद्दलचं देखील फुटेज आणि गाणी बघणार. त्यामुळे तुम्ही पार्ट टू नक्की बघा, तो सुद्धा लवकरच येईल. आणि जसा पार्ट वन बनला तसाच त्याच्यात देखील धमाल मस्ती आणि आपल्या कोकणाच्या परंपरा असणार, तर त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. आणि नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत कुटुंबासोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.